अशा प्रकारचा मसाला तुम्हालाही हवा असल्यास दिलेल्या स्क्रीनवर कॉल करून तुम्ही मागवू शकता. यांची मसाले उत्कृष्ट दर्जाचे व उत्तम चवीचे असतात, त्यामुळे तुम्हीही नक्की एकदा फोन करून या वर्षीचा मसाला जय महाराष्ट्र मसालेवाले यांच्याकडे करून बघा. नमस्कार. काल आपण जसं बोललो की आपला 1-2 दिवसात मसाला येणार म्हणून, आज सकाळीच आमचा मसाला आला. तर मी मम्मीला म्हटलं चल आपण या बाबतीत ह्यांचं पॅकेजिंग कसं आहे, ह्यांचा मसाला कसा आहे आणि त्याचबरोबर आपण मसाला कसा भरून ठेवणार आहे हेही प्रोसेस आपण बघून घेणार आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास Like करा, Share करा, Subscribe करायला विसरू नका. सर्वप्रथम आपण खालती हिंग घालून घेतो आहोत. हिंगाचे खडे टाकलेत मम्मीने. ही मसाल्याची पॅकिंग बघा, फार सुरेख आहे. एका वेळी तुम्ही नुसती पॅकिंग अशी यूज करू शकता किंवा ते आपल्या चिनी मातीच्या बरणीमध्ये स्टोअर पण करू शकता. हा काय सुंदर कलर आलेला आहे मसाल्याला आपल्या. पुन्हा आपण आता खडे टाकतो हिंगाचे, जेणेकरून मसाल्याला कोणत्याही प्रकारची जाळी किंवा कोणत्याही प्रकारचा खराब होऊ नये म्हणून. त्यावर आपण परत आता मसाल्याची दुसरी पुरी घालणार आहोत.
आता आपण हा मसाला भरलेला आहे चिनी मातीमध्ये. आता त्याला आपण चमच्याच्या सहाय्याने थोडं प्रेस करून घेणार आहे. आणि उरलेला मसाला आता परत त्याच्यावरून टाकणार आहे. पुन्हा चमच्याच्या सहाय्याने आपण ते प्रेस करणार. आता यावर आपण परत हिंगाचे खडे ॲड करणार आहे. चमचा हा कोरडा आणि सुका घ्यायचा आहे, ओला कुठल्याही प्रकारचा स्पर्श झाला नाही पाहिजे. आता आपण हिंगाचे खडे परत वरून टाकत आहोत. आणि सुका कोरडा चमचा घ्यायचा आहे, कोणताही ओला स्पर्श झाला नाही पाहिजे, जेणेकरून आपल्या मसाल्याला कोणत्याही प्रकारचा खराब जाळी पकडणार नाही. त्यावर आपण आता परत दुसरी पुडी ओतत आहोत. पुन्हा आपण चमच्याच्या सहाय्याने प्रेस करून सगळीकडून दाबून प्रेस केल्यामुळे एकसारखा बसतो आणि जास्तीचा भरला जातो. पुन्हा आपण त्यावर थोडा मसाला ओतून मग हिंगाचे खडे ठेवणार आहोत. तुम्हाला पण असा मसाला हवा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर आणि ॲड्रेस देत आहे मी. हे आपले आहेत लालबागचे सुप्रसिद्ध जय महाराष्ट्र मसाले, यांच्याकडून आपण बनवून घेतलेला आहे.
गेली बरी वर्ष आम्ही इकडून घेत आहोत. रंग आणि चव अजिबात शेवटपर्यंत बदलत नाही, तेव्हा तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. अशा पद्धतीने तुम्ही मसाला भरला तर वर्षानुवर्षे खराबही होणार नाही आणि जास्त काळ टिकेल पण. तर आता परत आपण हिंगाचे खडे वरून ठेवणार आहोत.
दाखव.
अशा प्रकारे आपण आता हिंगाचे खडे ठेवलेले. आता आपण ह्याला झाकण लावून पूर्णपणे वरून पण कपडा गुंडाळून घेणार आहे. कोरडा स्वच्छ धुतलेला कपडा अशा प्रकारचा गुंडाळायचा. अशा प्रकारे घट्ट वरून रुमाल बांधून घ्यायचा, म्हणजे कुठल्याही प्रकारचा हवा आणि ओलावा धरणार नाही. हो मम्मी, आजचा मसाला तुला कसा वाटला, आवडला की नाही?
खूपच छान. त्यांचं पॅकिंगही छान आहे, मसालाही सुंदर आहे. आता मसाल्याची चव आपण एक रेसिपी केल्यानंतरच बघू.